तर मित्रांनो, उन्हाळ्यात ड्रॅगन फ्रूटसाठी आपण सिलिकॉन पावडर वापरतोय, तर ती कशा प्रकारे वापरायची. आता ही अठ्ठ्याण्णव टक्के ग्रेडमधली सिलिकॉन आहे. आता ही पावडरची क्वालिटी बघा, तुम्हाला दाखवतो. ही बघा पावडर अशा प्रकारे इथे अठ्ठ्याण्णव टक्के सिलिकॉन, एकदम हा म्हणजे जास्त पण जड नाही आणि जास्त पण हलकं नाही, आणि व्हाईट एकदम व्हाईट पावडर आहे. आणि ह्यानंतर दुसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे स्टिकर. आता आपण हे पूर्वा कंपनी सेवर घेतले आणि त्यानंतर आता पंप बघा आपण कुठला घेतलाय, तुम्हाला दाखवतो वे- योग्य पद्धत कशी आहे, म्हणजे तुमचा पंप चॉकअप होणार नाही आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर आता ही दहा किलो पावडर आहे, शंभर लिटर पाणी आहे या बॅरलमध्ये. आपण सुरुवातीला दोनच स्प्रे घ्यायचे, दोनच लाईनवर स्प्रे घेणार आहे, कारण तुम्हाला दाखवायसाठी म्हणून तेवढंच घेतलंय. तर ही दहा किलो पावडर शंभर लिटर पाण्यात आहे, म्हणजे दोनशे लिटरला वीस किलो पावडर लागत्या. तर आता हे स्टिकर घेताना आता शंभर लिटर पाणी आहे म्हणजे पाच पंप आहेत, तर हे पन्नास मिलीच वापरायचं सेवर, जास्त वापरायची काही गरज नाही. हे पन्नास मिली वापरा. पहिले स्टिकर टाका पाण्यात आधी, असं पन्नास मिली बरोबर स्टिकर घ्या, पाण्यात टाका स्टिकर आधी असं. त्यानंतर मग तुम्हाला स्टिकर झाल्यानंतर आता हे सिलिकॉन घ्यायचे. तर अशा प्रकारे सिलिकॉन पूर्ण बॅरलमध्ये तुम्ही टाकून घ्या. तर आता मास्क लावून घ्या सगळ्यात पहिलं, कारण का तर ही पांढरा आहे आणि ही आपल्या नाकात वगैरे जाऊ शकते तुम्ही टाकताना. मग ही टाकलं आता आपण आणि ढवळून घेतोय. बघा आता तुम्ही ही पावडर पूर्णपणे डिझॉल्व आहे बरं का पाण्यात, म्हणजे राहत नाही अजिबात काय शिल्लक. आणि हे जर टाकलं टाकलं सोल्युशन आधी कसं तयार झालंय बघा. आता हे आपण हलवतोय नंतर व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. आता ह्याच्याबरोबर सेवर मिक्स झाल्यामुळे हे जरासं फेस येणार याला. आता बॅरलच बघा तुम्ही, इथं उडलंय तर कशा प्रकारे झालं इथं, अशा प्रकारे झाडावर पण होतोय. मग स्प्रे मारून पण मी तुम्हाला दाखवतो. तर अशा प्रकारे बॅरलात करून घ्या आधी, आणि प्रत्येक पंपाला पावडर घेताना पावडर ढवळून म्हणजे हे बॅरल ढवळून घ्या, जेणेकरून थर चांगला बसेल. आणि डायरेक्ट पंपात कालवू नका, डायरेक्ट पंपात कालवली पावडर तर प्रॉब्लेम येऊ शकतो, पंप चॉकअप होऊ शकतो, त्यामुळे बॅरलमध्ये अशी कालवून घ्या. आता बऱ्याच शेतकरी मित्रांनो हा पण प्रश्न आहे की आता हे सिलिकॉन जर आपण टाकले तर ह्याच्याबरोबर बुरशीनाशक चालतं का? तर आता एक गोष्ट तुम्हाला दाखवतो, हे मी बावीस टीन घेतलंय, तर कार्बन पन्नास टक्के म्हणजे बावीस टीन आहे. तर हे मी या बॅरलमध्ये मिक्स करतोय. तर हे तुम्ही घेतलं तरी चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. तर पाच पंपाचंच घेतलंय आपण. त्यानंतर थ्रिप्सचा वगैरे अटॅक उन्हाळ्यात जरा जास्त असतो म्हणून मी ॲक्ट्रा घेतले. तर ॲक्ट्रा सुद्धा आता आपण पाच पंपाचंच घेणार आहे, पाच पाऊच घ्यायचे आपल्याला ॲक्ट्राचे. हलकं कीटकनाशक आणि हलकं बुरशीनाशक ह्याच्याबरोबर चालतंय, जास्त हेवी फक्त काही घ्यायचं नाही, जेणेकरून त्रास होणार नाही झाडाला, कारण ऊन जास्त आहे.
तर ॲक्ट्रा पण मिक्स केलेला आहे यात आपण. आता आपल्या बऱ्यापैकी फवारणीचं व्यवस्थित तयार झालेलं आहे मटेरियल. आता याची फवारणी करणार. आता मी स्वतः दाखवायचं कारण हे आहे की बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे की आपण फवारणी करायची गाड्याकडनं, तर स्वतः फवारणी केलेली कधी पण चांगली, कोटिंग पण चांगलं होणार. आणि तुम्हाला कसं आहे, स्वतः फवारणी केली की आपण काळजीपूर्वक करतो, तसं माणसांकडनं होत नाही काम. तर आता हे सोल्युशन बघा कसं तयार झालंय. तुम्ही बुरशीनाशक, सिलिकॉन आणि ॲक्ट्रा टाकले, काही प्रॉब्लेम नाही. फक्त हमला वगैरे हार्ड कीटकनाशकं घेऊ नका, जेणेकरून झाडाला काही प्रॉब्लेम येईल. बाकी तुम्ही मिक्स करून घेतलं तरी चालतंय. आता सोल्युशन मस्तपैकी तयार झाले. आता तुम्हाला स्प्रे करून पण दाखवतो. आता आपण पंपात घेतोय, पंप भरून घेतोय आपण ह्या पावडरनेच. पावडरचं प्रमाण पण तुम्हाला दाखवून टाकले, त्यामुळे काही विषयच नाही. तर अशा प्रकारे व्यवस्थित स्प्रे घ्या, म्हणजे झाड चुकवू नका अजिबात कुठं, काही प्रॉब्लेम नाही. तर अशा प्रकारे आपण ह्या पंपानंच पावडर मारत आलोय. आता काही वेगळं नाही, हातपाय वगैरे सगळं पांढरं पडल्यात. तर पंप अजिबात चॉकअप नाही किंवा काय नाही किंवा पंपाला काय प्रॉब्लेम नाही. स्लो मारा, फास्ट मारा, काय प्रॉब्लेम. फक्त एक काळजी घ्यायची मारताना औषध ऊन असतानाच औषध मारा. सिलिकॉन मारताना कधी पण का नाही ऊन पाहिजे, कारण का तर ऊन असल्याशिवाय का नाही जेवढा पांढरा, जेवढं ऊन जास्त असणार तेवढा थर पांढरा चांगला येणार आणि झाड पांढरं चांगलं होणार. आणि औषध मारताना इथं बघा आता तुम्ही अशा प्रकारे बुडक्यापर्यंत मारायचं आहे तुम्हाला, जेणेकरून खाली पण Sunburning होणार नाही आणि वन वर पण होणार नाही. तर ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. माती सगळी पांढरी होईल त्याचा काही प्रॉब्लेम नाही, पण ही काळजी तुम्ही नक्कीच घ्यायची आहे. आता मी मारून दाखवतो तुम्हाला.
स्लो मारलं असं जर स्लो मारलं तुम्ही तर जरा वेळ जास्त लागणार, पण ह्याचं कोटिंग लय जबरदस्त होणार झाडावर तुमच्या. आणि हेच जर तुम्ही आता फास्ट करून मारलं असं तरी पण चालतंय. फास्ट न कसं होणार, कुठं तरी एखादं पान चुकलं जातं वगैरे असा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे हे प्रॉब्लेम येऊ शकतात. स्लो मारलं तर सगळ्या पानांवर व्यवस्थित असा थर बसणार, एकदम प्रॉपर बुडक्यापर्यंत असं औषध मारायचं व्यवस्थित, म्हणजे प्रॉब्लेम येत नाही. आता बघ कसं व्यवस्थित बसते औषध. आणि औषधाचं प्रमाण पण जास्त लागत नाही असं तुम्ही मारलं तर, पान आणि पान चुकवायचं नाही अजिबात. तर ह्याच्यावर अजून कोटिंग केलेलं नाही आणि ह्या झाडावर कोटिंग केलंय. फरक तुम्ही बघू शकताय तुमच्या डोळ्यासमोर आहे. पानाचा कलर एकदम आता पांढरा झाल्यामुळं हे पिवळा थर वगैरे झालेला पूर्ण पानावर पूर्ण कमी आलाय. आणि कशा प्रकारे झालंय बघा झाड, म्हणजे बघ म्हणजे काय आता रिझल्ट आहे तुमच्या डोळ्यासमोर आहे. ह्यात काय आता वेगळं सांगायची तुम्हाला गरज नाही, बघू शकताय तुम्ही. मी स्वतःच मारतोय, कारण का तर कामगारांपेक्षा मी स्वतः मारल्यामुळे मला कसं आहे झाड पण बघता येते आणि बागेत त्या निमित्ताने फिरणं पण होतंय आणि औषध पण मारलं जाते, त्यामुळं हा एक फायदा आहे. अशा प्रकारे होतंय पूर्ण. आता बुरशीनाशकाचं वगैरे कोटिंग दिलंय, त्यामुळे आता काय एक महिनाभर ह्याला काय करायची गरज नाही. कोटिंग काय पाऊस पडल्याशिवाय धुवून जाणार नाही.